त्या प्रत्येक मंडळींनी जर समजा अशा पद्धतीची भूमिका जर ठेवली तर त्या ठिकाणी प्रत्येकाने जर समजा मोठ्या प्रमाणामध्ये भूमिका मांडली की आपल्याला आपल्या तालुक्यात किती जण आहेत, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहेत किंवा त्या त्या आस्थापनामध्ये जाऊन जिल्हा लेवलला कलेक्टर ऑफिसमध्ये जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जी मंडळी काम करतात तिथून लिस्ट काढून जर समजा अशा पद्धतीने जर केलं तर आपल्याला शंभर टक्के साहेब सरकारपर्यंत बोलण्यासाठी आपल्याला शब्द असतील.
हां.
जर समजा आपल्याकडे एक लाख चौतीस हजार आहेत, आपण पन्नास हजारची अपेक्षा करतोय मेळाव्यासाठी, तर पन्नास हजार मध्ये समजा जर तुमचे तीस हजार असतील तर पन्नास हजार कुठे येणार आहेत?
बरोबर.
मग उद्याच्याला परत आणि आपण काय म्हणणार की मुलासनाच कामाची गरज नाही आणि आपणच पळतोय, आपणच हे करतोय, असं होणार ना सर?
हां. बरोबर.
मग त्याच्यामुळे मी आत्ताच सांगतोय की आता तरी वेळ गेलेली नाहीये, आता तरी तुम्ही तयार व्हा. पाच महिने टाइम आपल्याकडे दिलेला आहे. आज या महिन्यामध्ये पहिला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांची भेट घेण्यासाठी किंवा त्यांचा तरी सत्कार करून एक तरी माणूस आपल्या हातामध्ये ठेवा राजी लेवलचा, की जेणेकरून आपली व्यथा त्या ठिकाणी मांडेल.
हां. बाबा एक महत्वाची एक एक
तुम्ही आता परत तुमचं येऊन जाऊन आता फक्त आंदोलन आंदोलन आंदोलन, तुम्हाला आंदोलनाची जास्त आवड दिसते.
आता आता एक आणखी कमेंट आली की बाबा तुम्ही उपोषणाला बसा मग यश मिळू शकते.
अहो मी अमरण उपोषणाला बसेल ना सर. सर अन्न न खाता मी बसलो होतो एका छोट्याशा गावामध्ये, त्या ठिकाणी प्रशासकाला मी तुम्हाला परवा पण सांगितलेलं आहे, ते काय फार मोठं नाही, आम्ही अमरण उपोषणाला बसायला तयार आहे, पण ते कधी
सांगितलं. देवा आणखी
एखादं काम होतंय, एखादं काम होतंय असं वाटल्यानंतर आपलं कामच होत नाही असं वाटलं तर ना, आपल्याकडे सरकारचे जे मंत्रिमंडळ आहे ते आपल्या संपर्कामध्ये आहेत, ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर त्या लोकांचा काहीतरी थोडाफार विचार करा ना सर. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणच नाही. गुरुजन चॅनलचे सर आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, तर मी दुसरं चॅनल किंवा बाकी गोष्टी मी आंदोलन करायची गरजच काय पडते मला?
बरं, आता सध्या प्रशिक्षणार्थी बांधव आहेत, चला दोनशे एक्क्याण्णव आहेत. आता मी कमेंट मोजतो अशा एक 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 एक. बाबा आपले ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत म्हणजे कसे ऍक्टिव्ह आहेत मी तुम्हाला ऍक्टिव्हची डेफिनेशन एकदा पुन्हा एकदा सांगतो.
हा
ऍक्टिव्ह म्हणजे आंदोलनाला येणारे फक्त पाच टक्के मुलं आहेत. एक लाख एक लाख बत्तीस पैकी पाच टक्के.
हा
आपले शंभर टक्के जे ऍक्टिव्ह आहेत त्याच्यापैकी अठ्याहत्तर पैकी जे चौतीस पस्तीस हजार ऍक्टिव्ह आहेत त्याच्यापैकी सल्ला देणारे पन्नास टक्के आहेत बाबा.
ओके हा
त्याच्यापैकी सल्ला देणारे पन्नास टक्के आहेत बाबा. वरचे पाच टक्के फक्त मूळ येणारे आहेत.
बरोबर.
ते ग्रुपवरच सांगतात मुंबईचं अपडेट द्या, सांगलीला काय झाले, तुकाराम बाबा काय म्हणाले, चाकूरकर साहेब काय म्हणाले, आम्हाला अपडेट द्या, लाईव्ह घ्या, झूम द्या, क्लिअर दिसत नाही, ते जुने जुने व्हिडिओ टाकू नका, व्ह्यू साठी तुम्ही व्हिडिओ टाकता. <laughs> <chuckles> हा आकडा मोठा आहे. आता मी तुम्हाला सांगतो, ती I P L ची मॅच थांबली असेल म्हणून आकडा दोनशे अठ्ठ्याण्णव वर गेला. जर बाबा पुन्हा एकदा ते जेवण झाल्यानंतर त्यांची मॅच सुरू होत्या, डबल गायब होतात लेकरं आपले. <chuckles>
सर, आता आपल्याला एकच विनंती करायची आहे मला पुन्हा एक वेळ, की आपल्याला याच्यामध्ये वेळ कमी आहे. आपली संघटना मजबूत करण्यासाठी तुमच्या माध्यमातून काय करता येईल का बघा सर.
बरं बाबा.
तुमच्या माध्यमातून काय करता येते का बघा.
बाबा एक असं करू शकतो मी. हॅलो.
हा सर बोला.
बाबा एक मी असं करू शकतो, दोनशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी मला कमेंट करून सांगा हो अथवा नाही. मी एक गुगल फॉर्म बनवतो बाबा. तो गुगल फॉर्म वरती विद्यार्थ्यांनी फक्त स्वतःचं नाव टाकायचं, जिल्हा टाकायचा, आस्थापना टाकायची आणि मोबाईल नंबर टाकायचा आणि सबमिट करायचं, बस. एवढं करू शकाल तुम्ही हो नाही? बाबा हे जर आपण केलं हे जर आपण केलं तर आपल्याला आकडा स्पेसिफिक मिळेल, जिल्हा वाईज मिळेल, बाय फॉरगेटेड डेटा मिळेल. मी आजच आजच बनवतो.
आता काय करावं?
हा बाबा सर्वजण हो म्हणत आहेत.
हो म्हणतात का?
हा बघा, म्हणजे मला तरी कमेंट हो दिसत आहेत. मी एक गुगल फॉर्म बनवतो बाबा.
मला दिसेना.
त्या गुगल फॉर्मवरचं असं वैशिष्ट्य आहे की आपल्याला डेटा बायफर्गेशन करून मिळतो.
हा
म्हणजे जिल्हा वाईज मिळू शकतो, आस्थापना वाईज मिळू शकतो.
सर, आपल्याला ही लढाई जी आहे, मी ठरवलंय माझी भूमिका की मला महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून नव्हे किंवा तुकाराम महाराजांचा एक ग्रुप म्हणून नव्हे, याची तुम्ही सेपरेट क्लिप करा सर. आता मी बोलतो त्याची.